हार्दिक स्वागत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेच्या बक्षिसाची इथे लयलूट होणार आहे. प्रथम पारितोषिक 5001, द्वितीय पारितोषिक 3001 व तृतीय पारितोषिक 2001 व उत्तेजनार्थ 1001 असे पारितोषिक इथे देण्यात येणार आहे. याची विभागातील सर्व रहिवाशांनी नोंद घ्यायची आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शाखेचे 203चे उपविभाग प्रमुख मान्य श्री गजानन चव्हाणजी साहेब, शिवडी विधानसभा, सॉरी शिवडी विधानसभा तरी उद्घाटन होते आणि ज्यांनी उद्घाटन केले ते भरपूर असे नारळ फोडत आहेत.
पराक्रमी तर सगळेच होते, पण पराक्रमी आणि चारित्र्यवान फक्त माझा राजा शिवबा होता. असं कुठलं गाव नाही की जिथं माझ्या राजा.
शबाश. स्पर्धेला सुरुवात होत आहे याची नोंद घ्यायची आहे. जे ते होते ते नरेश कदम हे सुद्धा इथे उपस्थित झालेत व ते उत्सुक आहेत नारळ फोडण्यासाठी. ज्यांनी उद्घाटन केलं ते आज खरोखर भरपूर असे नारळ फोडतायत, त्यांच्या मनापासून स्वागत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू
पराक्रमी.